Welcome to Rashmi's Rasoi. पालेभाजी म्हटलं का सगळ्यांनाच कंटाळा असतो, पण आज मी तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीने लाल माठाची भाजी कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. लाल माठाची भाजी बनवण्यासाठी आपण ही लाल माठ घेतली. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि ताजी लाल माठ आहे. गावावरनं अलिबागवरनं आणली म्हणून ह्या अशा लहान लहान जुड्या असतात तिथे. नंतर आपण तेल यूज करणार आहोत दोन टेबलस्पून. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्यात. दोन हिरव्या मिरच्या यूज करणार आहोत. एक आल्याचा तुकडा अगदी बारीक चिरून घेतलाय मी. नंतर हाफ टोमॅटो पण बारीक चिरून घेतलाय. अर्धा चमचा हळद, खवलेलं ओलं खोबरं आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. सर्वात आधी ही लाल माठ आपण निवडून घेणार आहोत आणि नंतर मी हे बघा ह्याच्यावरचं थोडंसं कवळं देठ पण यूज करणार आहे. अशीच ही भाजी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेणार आहे. हे बघा, भाजी आपण निवडून स्वच्छ धुवून घेतली. अशा ह्या चाळणीत ठेवली म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी असेल ते निघून जाईल. आता ही भाजी आपण थोडी थोडी करून अगदी बारीक चिरून घेणार आहोत. चिरताना लक्षात ठेवा, कधी पण थोडा थोडाच पाट हा असा घेऊन चिरायचा आहे, म्हणजे एकदम बारीक चिरली जाते. अशाच पद्धतीने सर्व भाजी मी बारीक चिरून घेते. हे बघा, थोडी थोडी करून सर्व पालेभाजी आपली ही कापून झाली आहे. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. गॅसवर मी हा एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. यात आपण दोन टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेल गरम झालं की यात आपण हा चेचलेला लसूण आहे तो ॲड करणार आहोत. नंतर हे बारीक चिरून घेतलेलं आलं, आलं आणि लसूण तेलावर छान परतून घ्यायचंय. आणि लक्षात ठेवा, पालेभाजी बनवताना कधी चेचलेला लसूणच यूज करा किंवा त्याचं क्रश यूज करा, कधीच पेस्ट यूज करू नका, कारण का चेचलेल्या लसणाने पालेभाजीला खूप छान टेस्ट येते. लसूण आता तेलावर छान परतून झालाय. आता या स्टेजला आपण हा बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहोत. एक मोठ्या साईजचा मी हा कांदा घेतलेला. कांदा ॲड केल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हा तेलावर परतून घ्यायचा आहे. आणि नंतर लगेचच आपण ह्या दोन हिरव्या मिरच्या ज्या घेतलेल्या, मी मोठेच तुकडे ठेवलेत, तुम्हाला हवे असतील तर तुम्ही लहान पीसेस देखील करू शकता. आता कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला लो फ्लेमवर शिजवून घ्यायचा आहे.
दोन ते तीन मिनिटातच कांदा छान मऊ पडलाय. आता मी गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर कांदा जरा परतून घेते आणि यात आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत. हळद घातल्यावर पण कांद्याला छान ती मिक्स होईल असं परतून घ्यायचं आहे. हळद परतून झाली कांद्यामध्ये की हा टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो आवर्जून घाला तुम्ही या माठाच्या भाजीत, कारण का लाल माठ आणि टोमॅटो खूप छान कॉम्बिनेशन आहे, चांगली टेस्ट येते. टोमॅटो पण परतून झाला की ही पालेभाजी आहे ती आपण ॲड करणार आहोत. भाजी ॲड केल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, मिक्स करताना गॅसची फ्लेम आपण हायवरच ठेवणार आहोत. भाजी आपली कांद्यामध्ये छान मिक्स करून झाली आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण देणार आहोत आणि एक तीन ते चार मिनिटासाठी वाफ काढून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता वाफेवरच भाजी अगदी व्यवस्थित शिजली आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल का मी अगोदरच मीठ ॲड केलं नव्हतं, कारण का जर आपण मीठ ॲड केलं सुरुवातीला तर भाजीला थोडं पाणी सुटतं. आता या स्टेजला आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. नंतर हे खवलेलं ओलं खोबरं आहे ते ॲड करते. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही खोबरं ॲड करू शकता. आता खोबरं आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता या स्टेजला मी हाय करते आणि अगदी एक मिनिटासाठी झाकण देऊन आपण ह्याला वाफ काढणार आहोत, म्हणजे मीठ भाजीला व्यवस्थित लागेल. अगदी एक मिनिट झालंय, झाकण काढून घेऊया. हे बघा, आपली भाजी रेडी आहे. आता ही लाल माठाची भाजी आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. सुंदर अशी तयार झालेली ही लाल माठाची भाजी ह्या सर्विंग प्लेटमध्ये मी सर्व करून घेते. ही भाजी तुम्ही कोणतीही आमटी किंवा वरण असेल तर त्याच्याबरोबर तोंडी लावण्याकरता यूज करू शकता किंवा टिफिनला नेण्यासाठी पण खूप छान पर्याय आहे. जर तुम्हाला मी बनवलेली ही लाल माठाच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीने एकदा तरी ही भाजी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही भाजी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या हा लाल माठाच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.